सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पिंपळगाव येथील रहिवासी असलेल्या शीतल ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या अनुभवाला वेळ न लावता सुरुवात करूया. तत्पूर्वी आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, माझे नाव शीतल, मी नाशिक मालेगाव येथील पिंपळगाव येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील छोटे मोठे स्वामींनी मला दिलेले अनुभव शेअर करत आहे. अनुभव सांगण्याचा एकच उद्देश, माझ्या या अनुभवातून एक जरी सेवेकरी घडला तरी माझ्यासाठी खूप आहे. जे कोणी या परिस्थितीतून जात आहे त्यांना देखील एक नवी आशा उम्मीद मिळेल, याच हेतूने हा अनुभव आज मी शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी लग्नाच्या अगोदरच स्वामींची भक्ती करत होते, सेवा करत होते. स्वामी माझे श्रद्धास्थान होते. पण लग्न झाल्यानंतर माझी सेवा ही कमी झाली. स्वामींचं अधिष्ठान मी घरामध्ये केलेलं होतं, पण सर्व काही नवीन जबाबदारी असल्यामुळे मला स्वामी सेवा करू वाटत नव्हती. आणि आपण जी अगोदर सेवा करतो तिथे एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार झालेली असते, सेवेमध्ये मन लागतं. आणि इकडं इतकी निगेटिव्हिटी होती ना की त्यामुळे मला सेवेमध्ये मनच लागत नसायचं. मी बसली तरी मला लगेच उठू वाटायचं आणि असंच चालू होतं. माझी सासू, दीर आणि माझे सासरे, त्याचबरोबर माझे मिस्टर हे पूर्णपणे नास्तिक होते असं म्हणायला देखील हरकत नाही. आमच्या घरात आठवड्यातून 3 वेळेस नॉनव्हेज बनत असायचं. त्यामुळे खूप चिडचिड, खूप भांडणं होत होती. माझ्या सासूबाईंचा देवावरती अजिबात विश्वास नव्हता. त्याच वेळेस मला म्हणजे अशी थोडे दिवस झाले आणि प्रेग्नेन्सीही राहत नव्हती. प्रेग्नेन्सी राहत नसल्यामुळे मग सर्व ठिकाणी आम्ही हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर जिथे जे सांगेल त्याच्याकडे जायचो, बाबा लोकांकडे, आणि ते करायचो, पण काही एक फरक नव्हता. मग मी अशी स्वामींचे 11 गुरुवार केले. त्यानंतर तारक मंत्र तीर्थ मी घेऊ लागले आणि मग मला प्रेग्नेन्सी राहिली. 2 महिने 1.5 महिने झाल्यानंतर कळालं की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. आम्ही डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरांनी सोनोग्राफी वगैरे केली तर ते डॉक्टर म्हटले की गर्भ खराब आहे म्हणे, तुम्हाला हा गर्भ काढून टाकावा लागेल. असं म्हटल्यानंतर मला तर म्हणजे असं खूप हे झालं की असं कसं शक्य आहे म्हटलं. स्वामींची कृपा झाली आणि स्वामींनी असं कसं माझ्यासोबत केलं. मला खूप रडायला यायला लागलं. स्वामी द्यायचं होतं तर चांगलंच द्यायचं होतं, मग असं का बरं केलं असं मी स्वामींना म्हटले. आणि माझं माहेर हे शिर्डी आहे. त्या दरम्यान मग मी शिर्डीला गेलेली होती. मग मी साईबाबाच्या दर्शनाला आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर मग साईबाबांना दर्शन घेतलं आणि म्हटलं, स्वामी तुम्हीच आहात आणि साईबाबा तुम्हीच आहात, तुम्हीच रूप घेतलेले आहेत म्हटलं. जर माझं हे रिपोर्ट जर नॉर्मल आले, माझं बाळ हे व्यवस्थित असेल तर मी अखंड तुमची चरणाची सेवा करेल म्हटलं आणि तुमच्या दर्शनाला माझ्या बाळाला घेऊन येईल असं म्हटलं. त्यानंतर 2 महिने झाले. 2 महिन्यानंतर आम्ही पुन्हा सोनोग्राफी करायला गेलो. आता हा निर्णय होता की म्हणजे किरटिंग करायची की काय करायचं, गर्भ खराब असल्यामुळे मग हे केलं. माझ्या मनामध्ये स्वामींचा धावा चालूच होता. स्वामी काही एक चमत्कार करा पण मला सुख लाभू द्या म्हटलं, माझ्यापासून हे हिरावून घेऊ नका असं स्वामींना विनंती केली. हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा अनुभव त्यावेळेस स्वामींनी मला दिला. अक्षरशः जे डॉक्टर म्हणत होते की बाप गर्भ पूर्णपणे खराब आहे, तो रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टर म्हटले सर्व काही व्यवस्थित आहे, बाळाची वाढ व्यवस्थित आहे, गर्भ व्यवस्थित आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, हे कसं शक्य झालं? डॉक्टर म्हटले काय खाल्लं तुम्ही, असं तर कधी होत नाही म्हणे, हे पण पूर्णपणे चेंजेस झाले म्हणे. असं म्हटल्यानंतर माझ्या मिस्टरांचाही विश्वास बसला की हे खरंच डॉक्टर म्हणत होते आणि अचानक म्हणायला लागले. मी म्हटलं अहो हे सर्व काही स्वामींनी केलं आहे म्हटलं. आणि मग आमच्या घरी शेती असल्यामुळे मला शेतीत वगैरेही जावं लागतं. त्यानंतर मग मी असेच हळूहळू सेवा वाढवली माझी. मग 9 महिने मी खूप सेवा केली, खूप म्हणजे खूप. आणि माझ्या सासूबाईंना बाहेरची बाधाही होती. त्यांना एकदा त्या घरी याला गेल्या होत्या, लग्नासाठी गेल्या होत्या आणि तिकडेच त्यांना काय झालं काहीच माहीत नाही. ती वेळेस आमुषा होती आणि ते आल्यानंतर थोड्या दिवसात त्यांच्या अंगामध्ये असं वारं येत होतं आणि ते अशा घुमायच्या, बोलायच्या, काही बडबड करायच्या. असं चालल्यामुळे घरात खूप हे होतं, डिप्रेशन होतं. जवळपास त्यांना हा त्रास जवळपास 12 वर्ष त्यांनी हा त्रास सहन केला. त्यांना इतका त्रास होत होता ना की त्या त्रास म्हणजे अक्षरशः त्या अशा हे व्हायच्या, त्यांच्या अंगामध्ये आल्यानंतर त्यांचं शरीर हे खूप हे होत होतं, त्यांचा त्रास तो बघूच वाटत नव्हता. त्यांच्यासाठी मी गुरुचरित्र पारायण केलं आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, श्रावण महिना होता. श्रावण महिन्यामध्ये मी ते गुरुचरित्र पारायण केलं. गुरुचरित्र पारायण झालं आणि माझ्या सासूबाईंना जो त्रास होता तो त्रास आजपर्यंत त्यांना पुन्हा कधीही झाला नाही. खरंच खूप ताकद आहे गुरुचरित्रामध्ये. जर कुणाला असे प्रॉब्लेम असेल तर त्यांनी पण गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. बघा तुम्हाला देखील असाच माझ्यासारखा अनुभव येईल. तेव्हा माझ्या सासूबाईंचा विश्वास बसला आणि त्या देखील म्हणजे स्वामींना मानू लागले, मिस्टरांनाही मानू लागले, मिस्टरही मानू लागले. त्यामुळे त्या दिवसापासून माझ्या घरामध्ये हळूहळू सारे बदल होत चालले. आता मी रोज तारक मंत्राचं तीर्थ घरामध्ये शिंपडू लागली होती आणि त्यावेळेस माझी डिलिव्हरी वगैरेही झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर मला खूप सुंदर असा मुलगा स्वामींनी दिला. स्वामींच्या या कृपा आशीर्वादांचं माझ्यावरती ही कृपा कायम आहे हे मला कंटिन्यू दिसतं, कारण माझा मुलगा ही इतका गुणी आहे ना की इतका गुणी कोणीच नाही.
छोटे मुलं कसे हे करतात, कार्टून वगैरे बघतात, पण माझा मुलगा कार्टून न बघता महाराजांचं तारक मंत्र, महाराजांची सिरियल, महाराजांविषयीच बघतो. तो आता 5 वर्षाचा आहे आणि तो शाळेत जातो आणि शाळेत जायच्या अगोदरच तारक मंत्र म्हणतो, महाराजांना मुजरा करतो, स्वामी माझ्यासोबत चालावं असं म्हणत असतो. माझ्यापेक्षा त्याच्यावरती स्वामींची खूप कृपादृष्टी आहे असं मला वाटतं. आणि एकदा असंच काय झालं ना की तो असंच मी जर पोळ्या करायला बसले तर तोही काहीतरी बनवतो आणि ते माझ्या म्हणतो, मामा माझं हे मला भाजून दे, मला ते खायचं आहे. आणि असंच गुरुपौर्णिमा होती. गुरुपौर्णिमेला मी खूप स्वामींची पूजा वगैरे केली, स्वामी चरित्र वाचलं. मी स्वामींशी खूप भांडायची, खूप. जसं आपण एखाद्या मैत्रिणीसोबत भांडतो ना, तसंच मी स्वामींसोबत खूप भांडायची की तुम्ही सर्वांना दर्शन देता, सर्वांचं ऐकता, सर्व काही हे करता, पण मलाच तुम्ही दर्शन देत नाही, हे करत नाही. पण मी त्यांना स्वामींना म्हणायची, स्वामी मला सापाची खूप भीती वाटते, सापाच्या रूपामध्ये मला कधीही दर्शन देऊ नका, दर्शन द्यायचं असेल तर कसं द्या. मी किती जणांचे अनुभव ऐकते, तुम्ही किती छान छान त्यांना अनुभव देतात, प्रचिती देतात, मला पण अशी काहीतरी प्रचिती पाहिजे आहे म्हटलं स्वामी. आणि घरातील नॉनव्हेज पूर्णपणे बंद हे झालं पाहिजे असं मी स्वामींना म्हटले. गुरुपौर्णिमा खूप छान झाली माझी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाने काय केलं की मी पीठ मळलं, कणिक मळलं, त्यानंतर पोळ्याला लागली. माझा मुलगा आला आणि त्यांनी त्या कणकेचे म्हणजे सापासारखा आकार केला आणि तो मला म्हणे, मम्मा हे मला भाजून दे. मग मी तव्यावरती टाकलं, तव्यावरती भाजलं आणि पलटलं तर त्याच्यावरती अक्षरशः स्वामींच्या पादुका उमटलेल्या होत्या, पूर्णपणे अशा स्पष्ट पादुका आणि कासव दिसत होता. तर तो म्हणे, मम्मा हे बघ काय झालं म्हणे, स्वामींचं पादुका याच्यावरती दिसत आहेत. मग त्यांनी काय केलं, एका प्लेटमध्ये ते घेतलं, स्वामींकडे गेला आणि स्वामींना म्हटला की स्वामी तुम्ही घरी आलात, तुमच्या पादुका घरी आल्या आहेत असं स्वामींना म्हटलं. सर्वांनी बघितलं, सर्वांनाही खूप आश्चर्य वाटलं. त्या दिवशी हा साक्षात्कार बघून माझे मिस्टरही म्हटले, खरंच हे आहे म्हटलं. आणि आज आमचा द्राक्षाचा बाग असतो, त्यावेळेस जेव्हा असे व्यापारी येतात, ते ॲडव्हान्स देतात, त्यावेळेस मी स्वामींसाठी काहीतरी पैसे हे बाजूला काढून ठेवत असते. पण काय झालं, ह्या वर्षी खूप तंगी होती, त्यामुळे पैसे काही बाजूला काढले नाही आणि असे करता करता पैसे हे संपून गेले आणि अक्षरशः 50 रुपये माझ्याकडे राहिले होते. त्यावेळेस मी मनात स्वामींना म्हटलं की स्वामी बघा ना म्हटलं, सर्व पैसे संपले आहे म्हटलं, आता मी काय देऊ म्हटलं, मठामध्ये फक्त 50 रुपये आहेत आणि हे पण संपून जातील, काय करू म्हटलं स्वामी, मला देण्याची तर खूप इच्छा आहे पण कसं देऊ म्हटलं, असं मी म्हटले. आणि स्वयंपाक वगैरे केला, मग स्वयंपाक केला, आम्ही जेवायला बसलो. वेळ होती 12 वाजण्याची. 12 वाजता आम्ही सर्वजण जेवायला बसलो. त्याच वेळेस काय झालं की एक असा 8 ते 9 वर्षाचा मुलगा, खूप तेजस्वी मुलगा होता तो. तो आला आणि तो डायरेक्ट म्हटला की मला म्हणजे असं नाही का काहीतरी द्या म्हणून असं त्यांनी आवाज दिला. तर हे म्हणे कोणीतरी आलं म्हणे मागण्यासाठी, तर जा म्हणे बाहेर. तर माझ्याकडे काही नाही असं हे म्हटले. सासूबाई पण म्हटल्या माझ्याकडेही काही नाही. तर मग मी म्हटलं माझ्याकडे आहे. आणि मग ते 50 रुपये होते, ते 50 रुपये मी घेतले आणि त्याला दिले. त्याला म्हटलं का रे तुला म्हणजे काही जेवायचं वगैरे का? तर तो म्हणे नाही, मी जेवण्यासाठी आलेलोच नाही, माझ्याकडे वेळ नाही म्हणे. आणि म्हटलं मी तू कोणासोबत आला आणि काय असं विचारत होते. म्हणे माझे वडील आहे म्हणे पुढे, ते पुढे गेलेले आहे, मी हे घर करतो म्हणे, माझे वडील पुढचे घर हे करता म्हणे, आम्ही गोसावी आहे असं तो बोलला. असं बोलल्यानंतर तो लगेच तेथून निघून गेला. आणि त्या निघून गेल्यानंतर मग मला कळालं की मी स्वामींना म्हटलं की हे कसं तुमच्यापर्यंत पोहोचवेल, तुम्ही प्रत्यक्षात स्वामी म्हटलं घेण्यासाठी आला म्हटलं आणि तुम्ही घेतलं, माझी इच्छा पूर्ण केली. हा एक मला अनुभव आला. आणि असंच थोडे दिवस गेले. आम्ही शेतामध्ये काम करत होतो. शेतात काम करत असताना आणि घरी आलो म्हटलं, दुपारची वेळ होती, 2-2:30चा वेळ होती. त्यावेळेस ऊनही होतं, उन्हाळा होता, त्यामुळे कोणी जास्त कुठे जात नव्हतं. घरात सर्वजण होते, माझे मिस्टरही घरीच होते. आमच्यातला आता वादविवाद पूर्णपणे कमी झालेला होता. मिस्टरही घरी होते आणि मला काय वाटायचं की त्यांनी स्वामींची खूप सेवा करावी, खूप भक्ती करावी. त्यांच्यासाठी मी पण स्वामींकडे खूप मागायची की स्वामी त्यांना बरं का म्हणजे हे करा म्हणून, त्यांना तुमच्या चरणाचा दास बनवा, त्यांना पण सेवेकरी बनवा, त्यांच्याकडून सेवा करून घ्या. त्यांच्या मनामध्ये स्वामींविषयी श्रद्धा भाव होता, ते स्वामींना मानत होते, पण सेवा मात्र काही करत नव्हते. मला वाटायचं यांनी जर सेवा केली तर आणखी चेंजेस होतील आणि म्हणजे नाही का आपण एक सात्विक व्यक्ती बनू असं मला वाटायचं. आणि मग तसंच मी हे केलं आणि स्वामींना विनंती केली की स्वामी करा ना म्हटलं काहीतरी चमत्कार, दाखी ती त्यांना घ्या ना सेवेमध्ये. असं सहज बोलता बोलता मी स्वामींशी बोलले. मी जास्त घरात कुणाशी बोलत नाही, जेवढं मी स्वामींसोबत बोलते ना तेवढं घरात बोलत नाही. जे काही बोलायचं ते फक्त स्वामींशी बोलत असते. माझं सुख दुःख, मला काय हवं नवं, भांडणं, हे सर्व मी बोलते ते फक्त स्वामींजवळच बोलत असते. आणि स्वामीही माझं ऐकतात आणि मला लगेच प्रचिती देतात. असंच झालं. दुपारची वेळ होती 2 वाजण्याची. त्या दरम्यान असे 2 तेजस्वी व्यक्ती आमच्या घरी आले. आल्यानंतर ते म्हटले अलख निरंजन. असं म्हटल्यानंतर मग सर्वजण बसले, उठले आणि बाहेर येऊन बघितलं तर ते नाथपंथी होते. आणि ते आले आणि म्हटले की काहीतरी द्या म्हणे ताई.
असं म्हटल्यानंतर म्हटलं आता यांना काय द्यावं, तर म्हटलं मग मी गहू वगैरे घेऊन आली, त्यांना दिले. तर ते लगेच मला काय म्हटले की स्वामी महाराजांची सेवा करतात का तुम्ही? म्हटलं हो करते म्हटलं. म्हणे तुमच्यावरती त्यांचा खूप कृपा आशीर्वाद आहे म्हणे. आणि असं म्हटल्यानंतर मग माझे मिस्टरही तेथेच होते. मग माझ्या मिस्टरांना त्यांनी पुढे बोलवलं आणि म्हणे तू कुठल्या देवाचं करतो म्हणे. तर माझे मिस्टर म्हटले मी गणपतीला मानतो म्हणे, स्वामी समर्थांना मी मानतो पण त्यांचं काही करत नाही, असं माझे मिस्टर त्यांना बोलले. त्यावेळेस मग म्हणे तुला गणपतीचं याचं वगैरे दर्शन वगैरे पाहिजे आहे का? तर मिस्टर म्हटले हो. तर त्यांनी काय केलं की हातामध्ये तांदूळ आणि अष्टीगंध घेतला. त्यानंतर ते म्हटले की म्हणे हे तुझ्या 3 वर्षामध्ये तुझ्या घराचा पाया झालेला असेल आणि 3 वर्षांनी आम्ही पुन्हा येणार आहोत असं ते म्हटले. त्यानंतर त्यांनी काय केलं, आपला जो हात आहे ना तो असा थोडासा झटकला. हात झटकल्यानंतर डायरेक्ट विभूती अशी म्हणजे विभूती आणि अष्टीगंध एकत्र असा आला आणि माझ्या मिस्टरांच्या ते हातावरती दिला. ते बघितल्यानंतर मिस्टर हे खूप घाबरले की हा कुठला चमत्कार आहे म्हणून, असं नाही का आपण पण असं घाबरतो की असं अचानक काहीतरी चमत्कार झाल्यासारखं. तर मिस्टर म्हटले की हा काय मोठा चमत्कार आहे असं म्हटले. त्यावेळेस ते म्हटले हा चमत्कार नाही म्हणे, तुझ्यासाठी साक्षात्कार आहे, दर्शन घे म्हणे, पाया पड आणि स्वामींची लाग म्हणे, असं ते म्हटले. त्यानंतर मग माझ्या मिस्टरांना खूप भीती वाटली की हे असं झालं, सर्वांनाच आश्चर्य वाटलं. आणि मग त्यांनी जे मी गहू दिले होते ते गहू पण नको म्हणे ताई आमच्याकडे नेण्यासाठी, म्हणजे अशी झोळी वगैरे काही नाही, ते गहू पण मला रिटर्न त्यांनी मागं दिले. मी त्यांना म्हणजे खूप विनंती केली की न्या म्हणून, तुम्हाला हे होईल, पण त्यांनी ते नेले नाही आणि म्हणे आता आमची वेळ झाली, आम्ही जातो म्हणे. ते गेल्यानंतर माझे मिस्टर तेव्हापासून खरंच स्वामी सेवेला लागले आणि ते आता पिंपळगावला गेल्यानंतर मठामध्ये हमखास जातात, दर्शन घेतात. आणि अगोदर मी जेव्हा हे करायची ना, स्वामीसाठी नैवेद्य काढायची, कारण मला सकाळी लवकर जेवण करायला लागायचं, त्यामुळे मी नैवेद्य काढून ठेवायची आणि त्यांना जेवायला देत असायची. त्यावेळेस आमचे खूप भांडणं व्हायचे की काय तू असं करती, असं म्हणे का स्वामींसाठी काढती, तुझं तर असंच असतं. कारण मी त्यांना कधीच त्याशिवाय जेवायला देत नव्हते काढल्याशिवाय, त्यामुळे भांडणंही खूप व्हायची. पण तेव्हापासून माझे मिस्टर पहिल्यांदा विचारतात, अगोदर विचारतात स्वामींना दिलं का, स्वामींना वाढलं का, स्वामींना जेवायला दिलं का. त्यांना दिलं नसेल तर ते स्वतः त्यांच्या हाताने ताटामध्ये घेतात, काढून ठेवतात आणि मग ते जेवायला घेतात. एवढा बदल कसा झाला हे मलाही माहीत नाही. अशक्य खूप गोष्टी होत्या, पण या सर्व काही शक्य स्वामींच्या कृपेने स्वामींनी केल्या. मी तर काहीच केलं नाही, जे काही केलं ते स्वामींनी केलं. माझी जी तोडकी मोडकी सेवा आहे ती स्वामींपर्यंत पोहोचली, हे माझ्यासाठी खूप मोठं भाग्याची गोष्ट आहे. स्वामी भक्तांनो, मी शेतामध्ये जेव्हा जाते ना तेव्हा फक्त स्वामींचं मोबाईलमध्ये ऐकत असते. स्वामींचे जे अनुभव आहे, स्वामी ओम चॅनल, जे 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 काही अनुभव माझ्या समोर येतात ना जिथले तिथले, ते मी अनुभव लावून देते आणि ऐकते. अनुभव ऐकल्यानंतर मनाला एक वेगळी शांती मिळते आणि दुसऱ्याचं दुःख बघून असं वाटतं की स्वामी कृपेने आपण खरंच खूप सुखी आहोत, स्वामींची कृपा अशीच असावी असं मनामध्ये येतं आणि आणखी स्वामींची सेवा करू वाटते. त्यामुळे तर मी हमखास रोज अनुभव ऐकते म्हणजे ऐकते. झोपेपर्यंत जवळपास 7 ते 8 अनुभव मी रोज ऐकत असते. अनुभव ऐकल्यानंतर माझी श्रद्धा स्वामींविषयी आणखी वाढते आणि स्वामींचे वरचा दृढ विश्वास माझा वाढत जातो. स्वामी भक्तांनो, असेच असंख्य अनुभव मला आत्तापर्यंत स्वामींनी दिले आहे. त्यातील मला जे जे आठवले ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. असे मला आलेले हे स्वामींचे दिव्य अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव या ताईंना दिले. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर सोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.